मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब, राज्यपाल महामहिम राज्यपाल महोदय, दोन कर्तबगार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, माननीय अजितदादा पवार साहेब, राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे मॅडम, पालकमंत्री गिरीश महाजन साहेब, कौशल्य विकास मंत्री लोढा साहेब आणि आपल्या जिल्ह्यातले सर्व खासदार, जिल्ह्यातले सर्व आमदार, सर्व लोकप्रतिनिधी त्या कार्यक्रमाला त्या ठिकाणी उपस्थित राहतील. आणि बुद्धविहाराचं उद्घाटन झाल्यानंतर ते डायरेक्ट बारा वाजता म्हणजे करेक्ट बारा वाजता उदयगिरी महाविद्यालयाच्या मैदानावरती एक मोठी रॅली सभा त्या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आणि त्या सभेमध्ये महिला सशक्तीकरण, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण, शासन आपल्या दारी, जे बेनिफिशरीज आहेत त्यांनासुद्धा त्या ठिकाणी संबोधित करून त्यांनासुद्धा लाभ वाटप करण्याचं काम त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं त्या ठिकाणी होणार आहे. आणि तो कार्यक्रम भव्य दिव्य त्या ठिकाणी होणार आहे. आणि जवळजवळ खूप मोठ्या जिल्ह्यातील, तालुक्यातील महिलांची संख्या मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी उपस्थित उपस्थित त्या ठिकाणी असणार आहे. आणि तो कार्यक्रम झाल्यानंतर त्यांचा कार्यक्रम नंतर पुन्हा रेस्ट हाऊसला राखीव असणार आहे. आणि राखीवमध्ये अनेक सामाजिक संघटनेशी त्या भेटतील. आता ते कुणाकुणाला त्या ठिकाणी त्यांनी वेळ दिलेला आहे, अजून त्या डिटेल्स प्रोग्राम त्यांचा त्या ठिकाणी आलेला नाही. आणि त्यानंतर त्यांचं आगमन पंधरा पंचावन्नला इथून ते नांदेडकडं प्रयाण करतील आणि नांदेडहून ते दिल्लीला त्या ठिकाणी जाणार आहेत. हे असा त्यांचा आजचा फायनली प्रोग्राम त्या ठिकाणी आलेला आहे. आणि मुद्दाम होऊन आज आपण सर्व पत्रकार बांधवाशी आपण संवाद साधावा आणि हे सर्व सर्व डिटेल माहिती आपण तुम्हाला तुमच्याशी शेअर करावी ह्या दृष्टिकोनातून आपण संवाद बैठक या ठिकाणी घेतली आपण. आणि त्या बैठकीमध्ये अनेक माझ्या पत्रकार बांधवांनी काही सूचना त्या ठिकाणी केल्या, अतिशय महत्त्वाच्या सूचना मला त्या ठिकाणी वाटल्या आणि म्हणून त्या सूचना मीडिया सेंटर उभा करण्यासंदर्भामध्ये अतिशय